आरग जिल्हा परिषद गटातील लक्ष्मीवाडी इथं भाजपा उमेदवारांचा जोरदार प्रचार. भाजपला मत म्हणजे विकासाला मत, शोभा वसंत खोत. मिरज पूर्व भागातील आरग जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार शोभा वसंत खोत व पंचायत समिती गणातील उमेदवार विनोद वसंत गायकवाड यांचा लक्ष्मीवाडी गावात जोरदार प्रचार सुरू आहे. मतदारांच्या घरी भेट घेत घर टू घर प्रचार करण्यात येतोय. यामध्ये मतदारांचा मोठा पाठिंबा भाजप उमेदवारांना मिळत आहे. शनिवारी सकाळी शिंदेवाडी गावात उमेदवारांनी भेट देऊन पंढरपूरकडे मार्गस्थ होणाऱ्या वारकरी संप्रदायाशी संवाद साधला. टाळ व मृदंगाच्या तालावर ठेका धरत विठुरायाचा गजर केला. पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या पायी दिंडीत सहभागी होऊन वारकऱ्यांचा मोठा आशीर्वाद घेतला. भरघोस मताधिक्यानं भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन वारकऱ्यांना केलं आहे. विकासाच्या जोरावर जनतेचा पाठिंबा भाजप उमेदवारांना असून भाजपचे सर्व तीनही उमेदवार भरघोस मताधिक्यानं निवडून येतील अशी आशा यावेळी उमेदवार शोभा खोत, विनोद गायकवाड, जयश्री पाटील यांनी व्यक्त केली आहे. भाजपला मत म्हणजे विकासाला मत. माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली करोडो रुपयांची विकास कामं जिल्हा परिषदेसह पंचायत समिती गणात पूर्ण झाली. मागणीमुक्त मतदारसंघाची कल्पना आमदार खाडे यांनी सत्यात उतरवली. विकासासाठी पैसा कमी नसून विकासाची गंगा पुढे सुरू ठेवण्यासाठी मला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. लक्ष्मीवाडी येथे पाटील वस्ती, चौगुले वस्ती, खोत वस्ती, गावभाग परिसर, नाईक वस्ती, लक्ष्मी मंदिर परिसर, गावडेमळा, माळीमळा, आवळे वस्ती, दाजी अण्णा खोत वस्ती आदी ठिकाणी घर टू घर प्रचार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सरिता अनिल कोरबू, वसंत खोत, मारुती उर्फ पिंटू पाटील, नानासो खोत, पांडुरंग खोत, रमेश नाईक, राजू खोत, सचिन तळदंगे, संतोष पाटील, सुखदेव खोत आदी कार्यकर्त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतला.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीचा धुमधडाका सुरू आहे. त्यामध्ये पंचायत समितीचे उमेदवार आमचे विनोद गायकवाड व जिल्हा परिषदचे उमेदवार शोभाताई खोत ह्या भारतीय जनता पार्टी पक्षातून त्यांना उमेदवारी दि- जाहीर झालेली आहे. तरी ह्या काल सन्माननीय आमदार डॉक्टर कार्यसम्राट आमदार यांनी काल प्रचाराचा शुभारंभ महालक्ष्मी मंदिरामध्ये केला. त्यावेळीपासून लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा जाईल तिथं मिळत आहे. शंभर टक्के आम तुमच्या पाठीशी सर्व मतदारसंघातील जनता पाठीशी आहे असं लोकांच्याकडनं खूप डिमांड आहे. तरी हे दोन्ही उमेदवार आमचे भरघोस मताने निवडून येतील यामध्ये काही शंका नाही. तरीसुद्धा प्रयत्न ह्या जोराचे चालू आहेत आणि लोकांचा उत्कृष्ट पाठिंबा असल्यामुळं आणि केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यामुळं विकासाची गंगा अखंडपणे वाहत जाण्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मी विनंती करतो. आणि भरपूर कामं आता या मतदारसंघामध्ये आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणजे सध्या चालूच आहेत त्या प्रभू मॅडम यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्या कामाच्या जोरावर आणि आमदार साहेबांच्या कामाच्या जोरावर मतदारसंघात उत्कृष्ट पाठिंबा मिळत आहे. तरी सर्व कामं झालेलीच आहेत, पण मागणीमुक्त मतदारसंघ करण्याच्या दृष्टीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करून हे दोन्ही उमेदवार आमचे काम करतील यामध्ये काही शंका नाही. तर राहिलेले आता कॅनलची कामं, रस्त्याची कामं, मंदिराची कामं, समाज मंदिराची कामं भरपूर प्रमाणात झालेली आहेत. तरीसुद्धा काही अजून राहिले असतील तर ह्यांच्या माध्यमातून ती पूर्ण केली जातील. आता शेतात जाण्याचे रस्ते, पाणंद रस्ते राहिलेले आहेत, तरी आता भविष्यकाळामध्ये राहिलेले मोठे रस्ते आणि मग त्याचबरोबर पाणंद रस्त्याचा मोठा कार्यक्रम घेऊन शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता, कारण पूर्वी जिरायत होतं, आत्ता बागायत शेती सगळी झाली असल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या रानात जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतात. तर सर्व शेतकऱ्यांनी डिमांड करावे ज्या रस्ता जाण्यासाठी, ती सर्व कामे प्रगतीपथावर लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तरी भारतीय जनता पार्टीचे चिन्ह हे कमळ आहे. कमळाच्या दोन पंचायत समितीच्या उमेदवाराचं कमळ, जिल्हा परिषदेच्या उमेदवार सदस्याचं कमळ, त्या कमळाच्या बटनासमोर बटन दाबून, चिन्हासमोर बटन दाबून उत्स्फूर्तपणे मतदान करावं ही विनंती करतो.
सुरेशभाऊ खाडे साहेब आमच्या भागातले भाग्यविधाते, विकास पुरुष, कर्तृत्ववान असे आम्हाला आमदार लाभले. यांच्या माध्यमातून आपल्या पूर्ण मिरज तालुक्याचा चांगला व उत्तम असा विकास झालेला आहे. या विकासाच्या जीवावरती, या विकासाचा विकासाचं रणधुमाळी धरून मी या जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला शोभा वसंत खोत आणि सर्वसाधारण पुरुष पंचायत समिती विनोद वसंत गायकवाड या दोघांना उमेदवारी दिलेली आहे. या दोघांच्या उमेदवारी दरम्यान आम्ही सर्वजण गावातले एकत्र येऊन सगळ्यांचा या दोघांचा प्रचार अतिशय दिमागदार, अतिशय उत्साहात व अतिशय आनंदाने सगळेजण एकत्र येऊन करत आहेत. प्रत्येक घरोघरी आम्ही उमेदवार पोहोचवण्याचं व आम्ही पोहोचण्याचा सगळं प्रयत्न करत आहोत. प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून विकास कामे तसेच इथून पुढे आपण काय करणार आहोत, गावच्या विकासासाठी अजून काय कमी आहे ते कमी असलेलं पूर्ण आम्ही पूर्ण करण्याचं आश्वासन देऊन शंभर टक्के त्या काम करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न राहू. आणि इथून पुढच्या काळामध्ये ग्रामपंचायतची टीम तसेच आमचा बूथ बी टू ग्रुप या सर्व माध्यमातून परत सर्व कार्यकर्ते, सर्व गावातील प्रमुख नेते हे सगळेजण एकत्र येऊन आम्ही काम करतोय. आणि इथून पुढे जास्तीत जास्त प्रचार करून सगळ्यांच्या पर्यंत पोहोचून आम्ही संपूर्ण कमळ या चिन्हासमोर बटन दाबण्यासाठी प्रवृत्त करू व सर्वांना विनंती करू. आणि इथून पुढच्या काळामध्ये विकास जेवढा रखडलेला आहे तेवढा शंभर टक्के पूर्ण करण्यास आम्ही संकल्प करू, एवढंच मी बोलतो.
मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ.
आणि मोठ्या मनानं सर्वांनी भारतीय भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं सर्वांनी मतदान करावं, मताधिक्यानं निवडून द्यावं, एवढीच मी सर्वांना विनंती करतो.
मोठ्या मताधिक्यानं.
भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेबांचा.
लक्ष्मीवाडी गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची जी रणधुमाळी चालू आहे त्याच्या प्रचारार्थ आज आमचे अं, जिल्हा परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेसाठी उभा असणारे आमच्या शोभाताई खोत, त्याचबरोबर विनोद गायकवाड हे लक्ष्मीवाडी गावामध्ये प्रचार करायला आलेत. या प्रचारामध्ये आम्हाला महिलांचा परत जेंट्सचा खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे. आणि आजचा हा जर महिलांचा उत्साह बघितला तर खूप चांगल्या पद्धतीनं आहे. याच्या पाठीमागचं कारण बघितलं तर यामध्ये राज्य शासनाने दिलेल्या आम्हाला लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांचा उत्साह बघायला गेला तर साडेसात एच पीपर्यंतचं साडेसात एच पी पर्यंत मोटरचं जे बिल आहे ते आमच्या सरकारनं पूर्णपणे माफ केलेलं आहे. आणि जी किसान सन्मान योजना आहे ती आपल्याला दरवर्षी जवळजवळ मला वाटतं सहा ते सात वर्ष झालं शेतकऱ्यांना मिळत आहे. आणि आज जी विकासाची गंगा आपल्याला दिसत आहे ही भाऊंच्या माध्यमातून भरपूर अशी झालेली आहेत. जी काही उर्वरित कामं आहेत ती आमचे आमदार उमेदवार या आमदारांच्या माध्यमातून नक्कीच करतील. आम्ही जी काय आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण केलेली आहेत आणि आमचं विजन एकच आहे की विकास करणे. आम्ही आता नवीन कोणतं आश्वासनं देऊन तुमच्याकडे मत मागायला आलेलं नाहीये, तर जी काय आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करून परत तुमच्यापाशी आश्वासनं देऊन आम्ही मत मागतोय. आणि मला वाटतं तुम्ही नक्कीच आम्हाला मतरूपी आशीर्वाद देऊन आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याची नक्कीच आम्हाला तुम्ही संधी द्याल. आणि येणाऱ्या या पाच तारखेला कमळासमोरील बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड अशा मताधिक्यानं निवडून द्याल हीच इच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.